डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला टार्गेट करण्याच्या उद्देशाने संविधानाची प्रतिकृतीची विटंबना करून समाजकंटकांनी महाराष्ट्र वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. सोपान पवार हा समाजकंटक परभणी त्यांनी पेटवली आणि महाराष्ट्र सुद्धा पेटवणार होता. पण आजही जो प्रश्न पडलाय त्याचं उत्तर कोणी देत नाही. रातोरात सगळं प्रकरण संपवण्याचा प्रयत्न सगळ्याच बाजूने झाला. अद्यापपर्यंत भीम अनुयायाला कोणताही न्याय मिळाला नाही. ठीक आहे, आमच्या बाबतीत अनेक गोष्टी बोलल्या जात आहेत. आम्ही आंदोलन केलं, अमुक केलं, टमुक केलं, व्यापाऱ्यांना टार्गेट केलं, अशा पद्धतीने कारण दाखवून आमच्यावरती बेकायदेशीर कोम्बिंग केलं. हे कोम्बिंग एवढं भयानक केलं की याच्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी सुद्धा मरण पावला आणि जवळपास 5-10 लोक मरता मरता वाचले. त्यांना मारहाण करणारा, घरात घुसू घुसू शिव्यागाळी करणारा घोरबांड मात्र एकनाथ शिंदेच्या सोबत फिरताना दिसला आणि खूप खुश आहे तो. त्याला माहित आहे माझ्यावरती कोणतीही कारवाई होणार नाही. त्याला कॉन्फिडन्स आहे, कारण लातूरला बदली होऊन जर तो परभणीमध्ये मंत्र्यांच्या आशीर्वादाने नोकरी करत असेल तर त्याला कोण अटक करणार आहे, कोण त्याला त्या ठिकाणी शिक्षा देणार आहे. आंबेडकरी चळवळीतल्या सुद्धा मोठ्या मोठ्या नेत्यांचं तो नाव घेतो, हा माझ्या जवळचा आहे, तो माझ्या जवळचा आहे. साहजिक आहे, हे लागे बांधे काय आहेत हे महाराष्ट्राला, समाज बांधवाला एवढं समजत नाही. त्याच्यामुळे आतून काय चालतं हे ज्याची त्याला माहिती आहे. पण यात गेलेला बळी विजय बाबा वाकोडे, सोमनाथ सूर्यवंशी, जखमी झालेल्या महिला, जखमी झालेले भीमसैनिक यांना काय मिळालं? कोणत्याही आंदोलनाने तग धरली नाही. आंदोलन संपल्यालं लॉंग मार्चच्या नावाखाली उभा राहिलं. त्यांनी जे मिळवलं तेच मिळालं. त्याच्या व्यतिरिक्त या आंदोलनात काय न्याय मिळाला हा प्रश्न आजही समाजापुढे प्रलंबित आहे आणि कायम समाजाला न्याय मिळतच नाही ही निराशा आता वाढत चाललेली आहे. त्या ठिकाणी जर आपण बघितलं असेल की यात आपला भीमा कोरेगावला हल्ला झाला. काय मिळालं भीमा कोरेगावच्या हल्ल्यात? जळालेल्या गाड्यांची भरपाई मिळाली? आयोग स्थापन केला, त्या आयोगाचा निकाल लागला, आयोगांचे तथ्य पुढे आले.
हे भीमा कोरेगावच्या लढ्यात मोठे मोठे मोर्चे निघाले. संभाजी भिडेला अटक झाली, याचे मास्टर माइंड पकडले. ही दंगल कुणी पेरली, कशी पेरली, कुठून सुरू झाली आणि कसं आमच्या आया बहिणींना शिव्यागाळी करत करत पळू पळू मारलं, याचा विचार जरी केला तरी अंगावरती काटा फुटतो. आगीचे धुरांचे या ठिकाणी आगडोंब भीमा कोरेगावमध्ये निघत होते. समाजाचा आक्रोश, फुटलेल्या गाड्या, नाव असलेलं चक्र असलेल्या फुटलेल्या गाड्या. भीमा कोरेगावच्या दंगलीत नाव आणि चक्र असलेल्या गाड्या टार्गेट केल्या आणि परभणीच्या कोम्बिंगमध्ये टॅटू, जय भीम, बुद्ध, बाबासाहेब, BR आंबेडकरांची सही टार्गेट करण्यात आली. सगळे मास्टर माइंड एकच आहेत, पण त्या मास्टर माइंडला एक्सपोज करणारा कोणी नाही. आणि कायम माझी सत्ता आली, मला कोणी काहीच करणार नाही या आविर्भावामध्ये ह्या घटना घडत असतात. आणि तसंच होतं, त्या आरोपींना काहीच होत नाही, घोरबांडला काहीच झालं नाही, त्याच्यामध्ये भीमा कोरेगावच्या घटनेत भिडेला काही झालं नाही. त्याच्यामुळे आता टार्गेट होतो तो समाज. अनेकांच्या राजकीय प्रयोगासाठी बलिदान जातं ते समाजाचं. पण ते कधी काँग्रेसला फायदा होतो, कधी राष्ट्रवादीला फायदा होतो, कधी अमुकला होतो, कधी ढमुकला होतो. बलिदान आम्ही द्यायचं, सत्ता त्यांनी गाजवायची, आमच्या बलिदानावरती राज्य त्यांनी चालवायचं आणि आमच्या बलिदानाला विसरून आम्हालाच असणारं पुन्हा गुलाम करण्याचा अजेंडा राबवायचा. हे खूप सुनियोजितपणे या देशात सुरू आहे, राज्यात सुरू आहे. सोमनाथ सूर्यवंशीची आई रडते, तिला न्याय नाही, भाऊ आक्रोश करतोय. अनेक पैशांच्या ऑफर त्यांनी ठुकरून लावल्या, पण त्यांना न्याय का मिळत नाही? राज्य सरकार भूमिका घेत नाही. ज्यांनी लढायचं ठरवलं त्यांनी लढणं सोडून दिलंय. PCR मध्ये मारलेला माणूस न्यायालयीन कोठडीमध्ये टाकला जातो का न्यायालयीन कोठडीमध्येच त्याला संपवलं जातं, ह्याचं काहीच उत्तर बाहेर येत नाही. भीमा कोरेगावचा आयोग एवढ्या वर्ष त्याची असणारी चौकशी सुरू आहे. आता ही न्यायालयीन चौकशीचा काही टाइम पिरियड आहे का? किती काळ हे चालणार? तोपर्यंत माणसाला महाराष्ट्रामध्ये मेंदूवरती प्रयोग करून नवा मुद्दा जन्माला येणार, पुन्हा नवे आंदोलन उभा राहणार, पुन्हा नव्या घटना घडणार आणि त्यावेळेस पुन्हा ह्या आयोगाकडे खरंच कुणाचं लक्ष राहणार आहे का? न्यायालयीन चौकशीकडे लक्ष राहणार आहे का?
सगळे न्यायालयीन लढे, कायदेशीर लढे भिजत घोंगडे या देशात राहिलं. ना मनीषा वाल्मिकाला न्याय मिळाला, ना सागर शेजवळला न्याय मिळाला, ना नितीन आगेला न्याय मिळाला, ना खैरलांजीला न्याय मिळाला. कुणालाच न्याय मिळाला नाही. न्याय आम्हाला मिळतच नाही. या राज्यात मिळतात आम्हाला दगड, शिव्या, अपमान, गुलामी, याच्या पलीकडे काहीच नाही. हल्ली फॅशन झाली आहे हस्तकांचे जन्माला आलेले नवे रूप आणि त्यामुळे समाज वेठीस धरला गेला आहे. सोपान पवारला त्या ठिकाणी कसलं टार्गेट झालं नाही. सोपान पवार ना देशद्रोही म्हणून घोषित झाला, ना सोपान पवार ना 302 मध्ये आला. सोपान पवारचा मास्टर माइंड आतापर्यंत पकडला गेला नाही. आमची परभणी चांगल्या पद्धतीने जगत होती, चालत होती. टोलेजंग बाबासाहेबांचा पुतळा, जल्लोषात जयंती, मतदानाची क्रांती हे खपलंच नाही कुणाला आणि म्हणूनच परभणीला टार्गेट केलं. लढतायत आया बहिणी, आंदोलन करतायत, पायी पायी चालतायत, त्यांना सुद्धा भाजपाचे हस्तक दलाल म्हणतायत. काय चाललंय या आंबेडकरी चळवळीमध्ये? एकदा विचार करण्याची खूप गरज आहे. आमच्यासारखा बोलला की शत्रू होतो, आमच्यासारखा बोलला की मग त्याला टार्गेट केलं जातं. आम्ही गप बसायचं. आम्हाला ज्यांना ज्यांना समजतंय त्यांनी बोलायचंच नाही. हे थांबलं पाहिजे. एकत्र येऊन या मुद्द्यावर तरी लढलं पाहिजे. एक लक्षात घ्या, जसा जसा ज्याला ज्याला वाटेल तसा तसा लढा देऊन जो जो न्याय पदरात पाडून मिळालाय त्याला सलाम करायला शिका. नाहीतर न्याय मिळवायला ना आपण सत्तेत आहेत ना या ठिकाणी सत्ता आपल्याला साथ देते. सत्ता ज्यांना साथ देते ते समाजासाठी बोलत नाहीत. सत्ता ज्यांचे ऐकती ते समाजासाठी गप बसतात. सत्ता ज्यांच्या पुढे त्या ठिकाणी जी साहेब म्हणती ते साहेब आपलं असणार काहीच कल्याण करायला तयार नाहीत. त्याच्यामुळं आपला वाली कोणी नाही, लढल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून परभणीच्या घटनेत न्याय मिळाला नाही, भीमा कोरेगावच्या घटनेत न्याय मिळाला नाही.